नमस्कार मुलांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शब्दकोडेमध्ये वारांची नावे या ठिकाणी शोधणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला आठवड्याचे वार आहेत 7. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. अशा प्रकारे आठवड्याचे 7 वार आहेत. तर या शब्दकोडेमधून आपल्याला वारांची नावे शोधायची आहेत आणि त्याला सर्कल करायचं आहे. आता या ठिकाणी पहिला वार आहे आपल्याला रविवार. या ठिकाणी रविवार, रविवारनंतर सोमवार, मंगळवार. आता या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे मंगळवार कुठे आहे ते. या ठिकाणी मंगळवार, मंगळवार नंतर बुधवार, बुधवार नंतर गुरुवार, शुक्रवार, आणि शनिवार. तर अशा प्रकारे आठवड्याचे 7 वार आहेत. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. तर अशा प्रकारे शब्दकोड्याच्या माध्यमातून आपण वारांची नावे या ठिकाणी पाहिलेली आहे. धन्यवाद.